आता या ठिकाणी राहायची सोय नाही आहे आणि आता आपल्याला पहिल्यांदा राहायला कुठं जागा आहे बघायला पाहिजे. देवानो, धबधबा सापडलाय. आता मुक्कामाची सोय बघायची आहे, बघूया. शेवट पाऊण तासाच्या प्रयत्नानंतर जागा सापडली. मस्त जागा आहे आणि हा इथनं झरा आहे. आणि आतापर्यंत जेवढं फिरलो त्यात 3 धबधबे सापडले आणि या इथे पुढे एक मस्तपैकी धबधबा आहे आणि हे सगळं जंगल, आनंद घ्यायचा आहे. मित्रांनो, हे नितळ स्वच्छ पाणी आणि हा सगळा या पाण्याचा प्रवास. उद्या आपण हा सगळा पाण्याचा प्रवास बघणार आहोत. पुढे एक धबधबा आहे आणि सो पहिला आधी आता मुक्काम लावूया. पहिल्यांदाच आपण फक्त दोऱ्याच्या मदतीनं असं शेल्टर तयार केलंय. तंबूमध्ये स्टोव लावून स्वयंपाक करता येणार नाही. आणि हे बॅट्समन हे आहेत, यांनी सगळं बांधलेलं आहे आणि पॅराशूट तेल वापरल्यामुळं डोकं आमचं आहे आणि इंजिनिअरिंग यांचं आहे. तर पहिल्यांदा एक तंबू सेंटरला बांधून घेतलाय दोन झाडात, त्याच्यावर कापड टाकलं आणि त्याची चारी टोकं झाडाच्या मदतीनं बांधले. म्हणजे रात्री जर पाऊस आला तर टेन्शन नाही. आता तंबू लावून घेतोय, म्हणजे याच्या खाली आम्हाला स्वयंपाक करायला बसता येईल. दोन्ही टेंट लागले. आमचा एक जोडीदार येत आहेत. इथे एक टेंट लागलाय, पाऊस चालू झालाय. हा बिन पावसाचा टेंट आहे, त्याच्यासाठी हा सगळा कुटाणा करावा लागला. आणि आता इथं मस्तपैकी धबधबा आहे. आमचे एक जोडीदार येत आहेत शिंदे साहेब. तर क्लायमॅट असा पावसाचं झालेलं आहे आणि माणसाला पहिल्यांदाच पिंजऱ्यात टाकलेला आहे आणि पहिलाच तंबूतला मुक्काम. पाऊस चालू झालेला आहे. हे बघा, पाण्यात तुम्हाला थेंब पडताना दिसते. तर भेटू.